Hey hello guys, welcome to my YouTube channel and my new video. तर आम्ही आलो आहे बर्ड व्हॅली गार्डनमध्ये. तर इथं नुसतं पाणी आहे, Advik नुसतं शॉक झाला आहे बघून. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, गार्डन तुम्हाला पूर्ण बघायला मिळेल.
गेटच्या आतमध्ये आला की असा सुंदर व्ह्यू दिसतो. इकडून इकडून झाडे आणि मधून रस्ता. थोडंसं पुढं गेलं की गार्डनच्या आतमध्ये जायचा रस्ता आहे. व्हिडिओमध्ये दिसेलच तुम्हाला.
टाकला ती माझ्या ड्रेसला बघायली, ड्रेसला बघायली. इथं पण तिकीट आहे बरं. इथं तर फुल आहे, बाहेर ना एकदम रिकामं दिसत होतं.
कोण आहे इथं काय माहिती.
हो पाणी किती भरले बघा की.
इथे पाणी भरपूर भरलं होतं, म्हणजे आम्ही भरपूर वेळा इथे आलो पण एवढं पाणी कधीच बघितलं नव्हतं. फर्स्ट टाईम एवढं पाणी होतं. ते वरती पायऱ्या आहेत तिथपर्यंत पाणी आलं होतं. आणि इथे बोटिंग पण होते, भरपूर लोक बोटिंगमध्ये बसत होते. मलाही बसायचं होतं, पण Advik लहान असल्यामुळे नाही बसता आलं. आणि यांनी पण बोलले नको, Advik लहान आहे, थोडासा मोठा झाल्यानंतर परत येऊ, म्हणजे बसता येईल. पाणी बघून झाल्यानंतर आम्ही गार्डनमध्ये जायला निघालो.
कसला व्ह्यू दिसायलाय.
कसलं आश्चर्य झालंय ते पाणी बघून. बघ मासे, बघ मासे, बघ बघ.
कुठे
इथे जिथे बघन तिथे भरपूर मासे होते, पण पाण्याचा वास खूप येत होता, त्याच्यामुळे जास्त पाण्याजवळ थांबावंसं वाटत नव्हतं.
शॉक झाले ती, शॉक. कुठे चालला? ए टाकलं Advik, ती नवल लावून बघायले हो. हो का?
इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ.
आ कुठे चालला तू? तो का नाही त्या पाण्याला बघायले. झोपलेत का ते बदक?
हम्म
पाण्यावर झोपतात,
मग कुठं
पवना गेलेत. हो का नुसते बसलेत. हो का दिसायले का? झूम केले हो का मी मोबाईल मध्ये? हो का, हो का नुसते बसले जस काय हे झाले. हा हो का, हो का, एक एक पवायले.
तिकडं आहेत बघ.
हम्म
चल.
मग लय हसत होतं स्टार्टिंगला. हसायले बरं. ओले कधी कधी हसायले.
Advikला झोक्यात बसून खूप छान वाटत होतं, खूप हसत होता तो झोक्यामध्ये बसून. आणि मी पण भरपूर दिवसांनी झोक्यात बसले होते त्याला घेऊन. आणि Advik तर फर्स्ट टाईमच बसला होता, पण खूप खुश होता. मला वाटलं किती रडतो की, पण हसत होता तो.
इकडे
Advik फर्स्ट टाईमच गार्डनमध्ये गेला होता. त्याला घसरगुंडीवरती घसरवलं तर तो खूप घाबरला होता, नाही खेळला तो. मग त्याला नंतर परत नाही बसवलं. या गार्डनमध्ये भरपूर कपल आहेत म्हणून जास्त व्हिडिओ क्लिप घेता नाही आले, कारण इथे फॅमिलीपेक्षा कपल जास्त येतात.
ती पाणी बघण्यात बिझी आहे. टकलं.
इथे नदीमध्ये एक राक्षसाचं तोंड आहे, त्याच्यातून पाणी पडतं, पण ते जेव्हा बोटिंगमध्ये बसून जाईल तेव्हा दिसतं, कारण ते नदीच्या मधोमध आहे. कधीतरी बोटिंगमध्ये बसून गेल्यानंतर व्हिडिओ क्लिप काढून तुम्हाला नक्कीच दाखवू. नदीच्या मध्ये एक पक्षी आहे, खूप असा सुंदर व्ह्यू दिसतो. कधीतरी व्हिडिओ क्लिप काढून तुम्हाला दाखवेन. Advikला कुठेही फिरायला नेलं तरी त्याला फक्त चालायचं असतं, उचलून घेतलं की तो रडायला चालू करतो. आता कसा हसतोय बघा तो. तर चला बघूया इथले काही आम्ही काढलेले फोटोज. फोटोज कसे वाटतायत तेही सांगा आणि व्लॉग कसा वाटला तेही नक्कीच सांगा. व्लॉग शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you. माझ्या चॅनलला असाच सपोर्ट करा. टू के सबस्क्रायबर लवकरात लवकर कंप्लीट करा आणि असाच चॅनलला सपोर्ट राहू द्या. असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक शेअर करा आणि माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ आले की तुमच्यापर्यंत पोहोचतील. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.